आय लव यु म्हणणं लैंगिक छळ, नागपूर खंडपीठाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आय लव यु म्हणणं हे केवळ भावना व्यक्त करणं आहे, तो लैंगिक छळ होत नाही, असं महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं नोंदवलंय. या प्रकरणातील तरुणाची पोक्सो अंतर्गत ठोठावलेली शिक्षा हायकोर्टानं रद्द केली. लैंगिक छळाचा हेतू सिद्ध होणं आवश्यक आहे, असंही हायकोर्टानं स्पष्ट केलं. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं एका पॉक्सो अंतर्गत असलेल्या प्रकरणात एक महत्त्वाचा निर्णय दिला. या प्रकरणातील तरुणाची मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं निर्दोष मुक्तता केली. आय लव यु म्हणणं हे भावना व्यक्त करण्याची कृती असल्याचं हायकोर्टाने म्हटलंय. या प्रकरणात शाळेतून घरी जाणाऱ्या अल्पवयीन मुलीला रस्त्यात थांबवून एका पस्तीस वर्ष संशयित आरोपीनं तिचा हात पकडून आय लव यु म्हटलं होतं. त्यानंतर त्यानं तिला नावही विचारलं होतं. या प्रकारामुळं मुलगी घाबरली आणि घरी जाऊन आपल्या वडिलांना सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर तिच्या वडिलांनी आरोपी विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर नागपूर सत्र न्यायालयानं या आरोपीला लैंगिक छळाच्या गुन्ह्यात तीन वर्षांचा सश्रम तुरुंगवास ठोठावलेला होता. या निर्णयाविरुद्ध आरोपीनं हायकोर्टात याचिका दाखल केली होती. दरम्यान सुनावणी घेत हायकोर्टानं आरोपीला निर्दोष मुक्त केलाय. शारीरिक स्पर्शाला लैंगिक छळ म्हणता येऊ शकतं. एखाद्या व्यक्ती शब्दांच्या माध्यमातून शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर तो लैंगिक छळ समजला जाऊ शकतो. मात्र केवळ आय लव यु म्हणणं हा लैंगिक छळ होऊ शकत नाही, असं हायकोर्टानं आपल्या निर्णयात स्पष्ट केलंय.